नवी मुंबईच्या कळंबोलीला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. कळंबोलीतील रस्ते हे पाण्याखाली गेल्याची परिस्थिती आता निर्माण झाली आहे. तर गुडघाभर पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी बडे यांनी.
काल कळंबोली शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे कळंबोली शहरातील रस्ते हे जलमय झाले आणि त्याचबरोबर रस्त्यांवरती पाणी साचल्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर कळंबोली शहरातील वाहतूक ही ठप्प झाली आहे. लोकांना अक्षरशः प्रवास करण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. आपण जर पाहत असाल तर कळंबोली शहरामध्ये कमरेइतकं पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघतो की काही रिक्षा आहेत, काही गाड्या आहेत, त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अक्षरशः लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. कळंबोलीमध्ये पाणी साचल्यामुळे इथल्या लोकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे कळंबोलीकरांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे.